वेगवेगळ्या लोन ॲपवरून नागरिकांची हजारो रुपयांची आर्थिक फसवणूक करणाऱ्या आरोपीला पिंपरी चिंचवड शहर पोलिसांच्या सायबर पोलिसांनी मुंबई येथून अटक केली. इसाकी राजन थेवर असं आरोपीचे नाव आहे. इसाकी राजन थेवर याच्या ताब्यातून एक मोबाईल, 5 लॅपटॉप, 7 सिम कार्ड, 2 डेबिट card असा मुद्देमाल जप्त केला आहे. तसेच त्याच्या लॅपटॉपमध्ये credit keeper, in loan credit, new loan, Liga loan, fast cash, handy cash आणि इन्स्टंट लोन अशा प्रकारचे लोन देणारे अनधिकृत ॲप आढळून आले. इसाकी राजन थेवर हा आरोपी आपल्या सिंगापूर येथील एका चायनीज व्यक्तीच्या मदतीने भारतात लोन देण्याचा गोरखधंदा चालवून नागरिकांची हजारो रुपयाची आर्थिक पिळवणूक करत असल्याचे पोलीस तपासात उघडकीस आले. तसेच इसाकी राजन थेवर आणि त्याच्या साथीदाराने मिळून आतापर्यंत देशभरातील जवळपास 10,000 पेक्षा जास्त नागरिकांना फसवल्याचे पोलीस तपासात उघडकीस आलं आहे.